नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत फुरसुंगी येथील mahadev मंदिरमध्ये आणि याच ठिकाणी चप्पल काढून मी आतमध्ये जात आहे. तेथे नक्षीकाम केलेल्या दरवाजाला मला हात लावण्याचा मोह आवरला नाही. पाय पुन्हा धुतले. पाय धुवून मी पुन्हा नक्षीला हात लावला आणि त्या कलाकाराची कदर करायला मी नक्कीच विसरलो नाही. त्यानेही सुंदर कलाकृती केल्याने मला छान वाटले. तसेच मी पुढे जाऊन एका मंदिरातील घंट्यासमोर गेलो आणि तो घंटा वाजवला आणि कुठेतरी ऐकले होते की घंट्याखाली थांबल्यानंतर त्याचे जे व्हायब्रेशन्स असतात ते आपल्या डोक्यामध्ये गेले पाहिजेत, जेणेकरून आपली निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाऊन त्या घंट्यातील व्हायब्रेशन्सने आपल्याला आनंद मिळतो आणि आपली पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. चला तर आपण मंदिरामध्ये जाऊया. मंदिरामध्ये जाताना एक नंदी दिसला. नंदीच्या पाया पडून मी पुढे गेलो. नक्षीला पुन्हा हात लावताना खूप आनंद वाटत होता, कारण मार्बलमधील ही नक्षी खूप कष्टाने बनवलेली होती याचं मला भान होतं. कलाकारांनी बनवलेली ही कलाकृती खूप छान आणि सुंदर होती. कलेचा खूप सुंदर नमुना फुरसुंगीमध्ये पाहायला मिळाला. मी मंदिरामध्ये महादेवाचे दर्शन घेतले. महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर त्याच ठिकाणी <clears throat> त्याच ठिकाणी मला खूप मोठा आनंद झाला की महादेवाचे दर्शन या ठिकाणी झालेले आहे. तसेच मी बाजूच्या गणपतीपाशी पाया पडण्यास गेलो. त्यावेळेस मधमाशा, गांधींमाशा त्या ठिकाणी होत्या. मला भीती वाटली, थोडासा मागे सरकलो आणि कसाबसा पाया पडून त्या ठिकाणावरून पुढे निघालो. सुंदर अशी मार्बलमधली गणे गणेशाची मूर्ती, त्या ठिकाणी वाहिलेली फुले, त्या ठिकाणी असलेली नक्षी मला पाहण्याचा मोह आवरला नाही. याच ठिकाणी आपण पाहत आहोत श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाई यांचेही या ठिकाणी मार्बलमधील मूर्ती आपल्यास पाहायला मिळाली. दर्शन झाल्यानंतर फरशीवरील नक्षी मला फार आवडली. त्या नक्षीमध्ये सुबक असे कोरीव काम त्या ठिकाणी मला दिसले आणि त्याचा मला व्हिडिओ घेण्याचा मोह आवरला नाही. एखाद्या चित्रकारालाही लाजवेल असं नक्षीकाम या फरशीवर केलेलं दिसत होतं. छान असं फूल मला पाहायला मिळालं. वेगवेगळ्या रंगाच्या नक्षी, वेगवेगळ्या आकारांच्या नक्षी या ठिकाणी पाहायला मिळाल्या. तसेच मार्बलवरील खांबा खांबाच्या नक्षीमध्येही वेगवेगळे आकार मला त्या ठिकाणी पाहायला मिळत होते.
नागफणी, तसेच चारी बाजूने असणाऱ्या त्या नागफणी आणि वेगवेगळी फुले मार्बलमध्ये पाहायला मिळत होते. आणि सुंदर असा घुमट आणि बाजूस असलेले सिंह, तसेच बाहेरून दिसणारे ते मंदिर कशा प्रकारे दिसते ते आपण पाहू शकतो. घंटेचा नाद मी त्या ठिकाणी मोबाईलमध्ये कॅच केला आणि पुढे संपूर्ण मंदिर दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. बाजूने चालताना खूप मोठा परिसर या ठिकाणी होता. उन्हाने पाय अगदी भाजत होते, तरीसुद्धा वेगवेगळ्या गोष्टी मला पाहण्याचा, हे जे झाड होतं, झाड अतिशय सुंदर होतं. आता हे पुढे जे झाड दिसत आहे ते झाड कितीतरी पिढ्या त्या झाडाने पाहिलेल्या असतील. याच झाडाखाली वेगवेगळ्या प्रकारच्या मिटिंगा झालेल्या असतील. गावकीचे त्या झाडाकडे जाण्याचा मोह मला आवरला नाही. खूप मोठं झाड, एकदम असं त्याच्यावर चढताना बसताना जणू काही गावातील हे एक साक्ष देणारं झाड, गावाच्या अनेक पिढ्या पाहणारं झाड या ठिकाणी मला पाहायला मिळालं. आणि त्याचं खोड त्याला आपल्याला पाहायला मिळेल. खूप मोठं त्या ठिकाणी फांद्या त्याच्या आहेत. तसेच मंदिराच्या बाजूने जाताना मी नक्षीला हात फिरवण्याचा मोह मला कधीच आवरत नाही, कारण ही एक कलाकाराने केलेली इतिहासातील एक नवीन देणगीच आपल्याला समजते. बाजूला असणारी वेगवेगळी फुलझाडे, तेथेच असलेलं गोमुख, गोमुखामधून येणारं जे पाणी असतं ते सुद्धा या ठिकाणाहून ड्रेन केलेलं अतिशय सुंदर असं बांधणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारच्या देवळ्या पाहायला मिळतात. नक्षीवरून हात कधीच माझा त्या ठिकाणी बाजूला जात नाही. प्रत्येक नक्षीवर माझा हात या ठिकाणी जातोच. या ठिकाणी एक मातीचं काहीतरी त्या ठिकाणी बनवलेलं होतं. बसण्याची अतिशय सुंदर सुविधा या ठिकाणी आहे. खूप मोठा परिसर आणि खऱ्या अर्थाने नवसाला पावणारा हा mahadev येथेच तीनशे पासष्ट दिवस म्हणजे दररोज या ठिकाणी संध्याकाळी जेवणाचं नियोजन केलेलं असतं. सभामंडप खूप मोठा आहे आणि मंदिरही बाहेरून अगदी आकर्षक दिसत आहे.
हर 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 mahadev Shambhu.
बसण्याच्या सुविधा, खूप मोठा परिसर या ठिकाणी. वाघाच्या दातांना हात लावण्याचा मोह मला आवरला नाही. तसेच पुढे जाऊन पुन्हा मी त्या ठिकाणी पाय धुणार आहे, कारण पाय पूर्ण भाजलेले आहेत.
समस्त गावकरी मंडळ फुरसुंगी हे अन्नछत्राचा एक बोर्ड या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि याच ठिकाणी Shambhu mahadev मंदिर तसेच बाहेरून कशा प्रकारे दिसतं ते आपण पाहत आहोत. चला मंडळी, येताय ना या नवसाच्या mahadev मंदिराचं दर्शन घ्यायला फुरसुंगी येथे. Bye bye.